नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये जे की आता यात्रेचा पिरियड चालू आहे आणि नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुका इस्लापूर इथेही तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यात्रा भरली आहे आणि आज दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पशु प्रदर्शन यात्रेमध्ये आयोजित कार्यक्रम होता आणि या पशु प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी आपापले जनावरे आणली होती आणि त्यामध्ये भाग घेतला होता. आणि त्यातील सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या पशु प्रदर्शन आणि त्यांची निवड करण्यासाठी पशु अधिकारी साहेब जसे श्री डॉक्टर आडबलवार साहेब, श्री डॉक्टर सोनटक्के साहेब, श्री डॉक्टर पाचपुते साहेब, श्री डॉक्टर जोंधळे साहेब, डॉक्टर मंगेश आडे साहेब या अधिकारी वर्गांनी या पशुची पाहणी केली आणि पाहणी करतेवेळेस जे की पाहणीचे काही टप्पे असतात आणि त्या टप्प्यानुसार ती पाहणी केल्याच्यानंतर त्या पशुचा पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर अशा प्रकारे त्यांचा नंबर दिला जातो. त्यांचाही निकाल दिलेला आहे आणि या निकालामध्ये प्रथम बक्षीसचे मानकरी जे आहेत ते बैलजोडीमधील श्री युवराज विनोद जाधव रमणवाडी यांनी प्रथम बक्षीस मिळवलेले आहे, तीन हजार पाचशे रु रुपये. त्यानंतर दुसरं बक्षीस श्री भीमराव लालबा अडबलवाड सरसमकर यांनी दोन हजाराचं बक्षीस मिळवलेलं आहे. त्यानंतर तिसरं बक्षीस श्री तुकाराम गंगाराम बिहारे कोसमेट यांनी दीड हजार रुपयाचं बक्षीस मिळवलं आहे. हे बैलजोडीमधील आहे. आणि बाकीचं गोरेमधील जे ब प्रथम बक्षीस आहे दत्ता नागोराव जाधव जिरोना दीड हजार रुपये. त्यानंतर सुभाष नरसिंग पाशमवाड कोसमेट एक हजार शंभर रुपये. त्यानंतर तिसरं बक्षीस तानाजी सोपान कवडेगाव इस्लापूर सातशे एक रुपये. नंतर कालवडमधून प्रथम बक्षीस लक्ष्मण शिवाजी आचेमाड शिबदरा दीड हजार रुपये. द्वितीय बक्षीस लखन शंकर राठोड रमणवाडी एक हजार. गाईमध्ये प्रथम बक्षीस पिराजी भोजना चिखलवाड कोसमेट यांनी दीड हजार रुपयाचं बक्षीस मिळवलं आहे. द्वितीय बक्षीस सुभाष उद्धव जाधव रमणवाडी यांनी दुसरं बक्षीस आणि पिराजी भोजना चिखलवाडी कोसमेट यांनी प्रथम बक्षीस मिळवलं आहे. अशा प्रकारे बक्षिसाचा कार्यक्रम होता आणि काही बक्षिसं ही नावं नसल्यामुळे आणि मला माझ्याकडे पॉम्पलेट नसल्यामुळे मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही, परंतु काही कार्यकर्ते किंवा गावातील प्रतिष्ठित नागरिक म्हणा किंवा इतर लोकांनी दिले आहे, परंतु बाकीचे जे आहे ग्रामपंचायत अंतर्गत अति बक्षिसं देण्यात आले आहे. आणि खरोखरच जे पशु प्रदर्शन करण्यासाठी जे आलेले होते लोक, त्यांना अपेक्षा एकच होती, ती म्हणजे आमच्या जनावराचा प्रथम क्रमांक हे सत्याच्या मार्गाने यावं, जेणेकरून आम्ही ती जेवढी मेहनत घेतलो त्या मेहनतीचा आम्हाला कुठंतरी बेनिफिट भेटावं. आणि खरोखरच येथील जे चार अधिकारी होते पशुची पाहणी करण्यासाठी, त्यांनी पशुची बिमारी आहे का, पशु भुकेला आहे का, पशुचा रंग कसा आहे, पशुला खाणं भेटते की नाही, पशुला आजार आहे का, पशुला डाग आहे का, पशुला गेचूड आहे का, पशुचे खुरं वाढले का, पशुच्या पायाचे नखं वाढले का, किंवा पशुच्या डोळ्यात पाहण्याची क्षमता कशी आहे, पशु चलता क चलतो व्यवस्थित चलतो की नाही, पशु येते वेळेस बरोबर येतो की नाही, पशुच बैल जो आहे तो चलताना कुठं डग मारतो का, पशु पाहातल्यावर माणसाच्या मनात बसतो का, अशा प्रकारचे अनेक तर्क वितर्क लावून पशुविभागीय अधिकारी यांनी आपल्या ज्ञानिक बुद्धिवत बुद्धिमत्ता आणि चाणाक्षपणा यांचा डावपेच हा संशोधन जनावराचं करून त्यांना प्रथम क्रमांक, दुसरा क्रमांक अशा परमा प्रमाणे क्रमांक दिलेला आहे. त्याच्यामुळं जनताही खुश झालेली आहे. आणि जनसेवाच्या न्यूजच्या माध्यमातून आम्ही ही बातमी सर्वस्व दाखवण्याचं कारण एकच आहे की ही बातमी पाहून काही लोक जागृत व्हावं, प्रेरित व्हावं आणि समोर चालून अनेक यात्रेमध्ये सहभाग त्यांनी नोंदवावं. कारण की नोंदवल्याच्या नंतर खरंच त्या पशुबद्दल जे प्रेम आहे हे प्रेम लोकांमध्ये वाढत जाणार आणि जे तथ्ये ज्यांचा पहिला नंबर आला त्यांनी आपलं बाईटद्वारे त्यांनी आपला विचार समोरच्या मांडलेला आहे. खरोखरच त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ते एखाद्या लहान मुलासारखं त्यांनी सांभाळ कशा प्रकारे केले हे रमणवाडी येथील शेतकरी व किसान यांनी दिलेली आहे आपल्या या पशु.
काका बाजूला, बाकीचे लोक बाजूला व्हा. ते साहेब काय लिहिले बघू नका तुम्ही, बाजूला व्हा. बाकीचे लोक थोडे बाजूला व्हा. ए काका तिकडे बांध, तिकडे बांध, अंगावर येते बैल ते.
थांबा, अरे बघ
चिठ्ठी दाखवा ना लगेच.
घेऊ सांगू की
हा, थोडं साईडला.
नव.
मध मध चांदखेडसारखं मध दोन्हीला आहे.
आलेला आहे, इथे एक आहे, इथे एक यायला आहे, तिथे एक यायला आहे, तिथे पुढे बी केस चालले बघ.
सेम ह्याला पण आहे, ह्याला पण आहे.
दवाखान्यात आणून घ्या. एवढा इथे पण पडले, दवाखान्यात न्या. किती म्हणले नंबर?
वयाला थोडं कमी आहे.
मग कसं जोड जमल?
एका वर्षाचा फरक.
जरा तीन नंबर वडताना कसं वडाले? सरळ वडालेत का?
दोन्ही बरोबर वाढते.
वडतात बरोबर.
ती आहे किंवा मोठी आहे.
किती तीन नंबर आहे का?
आरके दादाच राहते तो.
तो कोणतो तो कोणतो बैल घरी काऊन रे?
माझ्या घरीच आहे, आणलोच नाही. आणलो इथं या.
किती वर झालं येऊन जाऊन?
घेऊन
लंपी.
एक नंबर आहे का?
हम्म.
युवराज
बाजूला सारखा पोरं, बाजूला सारखा. व्हिडिओ करतो.
वय वय सांग.
शेंबूड गळाले का?
अवताला दुसरं वय चालू आहे रे.
हे कशाचे डाग आहेत इथं? हे बघा, हे
ते लंपी झालती ना साहेब तेव्हा.
हे पूर्ण
हो.
इथं बी आहे बघा, फंगल इन्फेक्शन टाईप.
झालती ते.
लंपी लंपी किती नंबर आहे म्हणले? पाचवा नंबर, पाचवा.
चार नंबर.
दोन्ही जवळ धरा.
असंच करत.
शेंबूड गळाले ते, शेंबूड गळाले नाही नाही, ते काय लाळ गळाले. जिबीवर काटे येतात का? घ्या जवळ घ्या. नाव सांगा तुमचं. संजय संजय.
कसं जागा ते?
हा हा, चौदा नंबर.
ए, चिठ्ठी दे ना.
वय सहा वर्ष, सहा वर्षाचे.
चौदा नंबर आहे, चौदा. चौदा.
हा हे काय आहे डाग? दवाखान्यात घेऊन जायचं, उपचार करायचे. फंगल आहे दोघं तिथे वरडाले. ते ते तिथं धरा त्याला. बैल तुमचा बैल आहे.
याला बी याला काठी आणल्या का?
दोन्ही बैल जा पुढे जा.
दिवल ते.
नाही सर, नोंदणी केली नाही, एकटंच आहे ते. अंडी केलं नाही.
नाही, नोंदणी नाही केली त्याची. कामालाच नाही.
पंधरा नंबर आहे का?
हो, असे बैलच नाहीत, बैलच नाहीत. बैल बैल जात माझ्या नवऱ्या बैलाच्या बैलात.
कसला फरक रे बापू?
जवळ घे, जवळ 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 घे. मोर ये, हर हर नाही ये.
ये ये.
तुलाच बोलतो.
ए लेकरा.
ए बाळ लागल रे उन्हाचं जास्ती.
किती कडीवर
वर बांध रे, वर बांध.
कोणाची बी राहू दे, आपल्या काय राहू दे, थांब.
हा नाही नाही, जायला का जमल? नाही, चार वाजता. झालं सोय ना? कुठं झालं तुझं? नाही मला नाही, स्किन प्रॉब्लेम होतो.
म्हणजे लॉर्ड कसे जर आपल्या बैलाची हरणे होतं ते मोठी हरणे.
किती करता news?
ट्रॅक्टर पर्यंत घेऊन जा.
हम्म.
बाजूला सगळेजण बाजूला जाऊ द्या ट्रॅक्टर पर्यंत. बैलाला दूर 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 घ्या, थोडं बैलाला दूर दूर घ्या, दोन बैलाला दूर दूर घ्या.
संन्यासी म्हणा बे.
व्हिडिओ करा.
त्याची चाल बघा कशी व्यवस्थित, सगळ्याचे दोन्ही चारी पाय एक साथ चला. दूर दूर ठेव भैया, दूर दूर ठेव दोघाला. इकडे घ्या, अंतर अंतर ठेव दोघांमध्ये, अंतर ठेव.
गाड गाड लागते ते, गाड सोडा लागते ते.
जाऊ द्या. आगी बांधा भैया, पलटा भैया, लोक बाजूला.
धरवा या लोकांचा घेतो रे मी पोरा.
हे की ना.
याचे बी मस्तच आहे.
दूध पाजून वाटते.
धासू नको, धासू नको, आरामाने घे, आरामाने घे. हा दोघात गॅप राहू दे. हा येऊ दे. चला आता एक काम करा, ते आता लंगडाले म्हणलं होतं की नाही,
इकडे आण ते जोडी.
या दोघाला एक साथ चलू दे, या दोघाला.
ए, इकडे आण.
टोटल दहा इंटरेस्ट.
दहा दहा.
तर काय पाण्याची व्यवस्था केली का यात्रेमध्ये? हा बरं बरं बरं.
एक नंबर व्यवस्था आहे पाण्याची.
तुमचा प्रश्न येणार ठेवलो तिथं असं झालं. हा आम्हाला ठेवता ना.
त्याला बारक्या वाचत नाही.
नंबर सांगा, नाव सांगा.
मी आहे कुठं आलं?
हा सोडणार आहे ना, सोडणार आहे ना.
हा ते बाप बापू नाही का त्याच्यासोबत? कोणी नाही का?
चला का थोडाला म्हणते.
ते चढण्या चढण्याचा फरक कोणतं चढणं आहे? दोन कोणते होते चढणं? नाही मलाही माहीत नाही. एक उडणं राहते आणि एक दुसरं चढणं म्हणजे काय काय आम्हाला माहीत नाही. आम्ही काय तत्वज्ञानी नो आम्ही त्याच्यामधले.
कसमिट करायला विचारा.
तेच बरोबर आहे काका ते म्हणाले.
आपली आहे तिच्या मायचा.
JansevaNews ना.
हां, हेच होतं ना. श्री धमादेवी यात्रा मध्ये जे पशु प्रदर्शन आज झालं, आज हे तुमची जे बैलजोडी आहे समजा, यांना पहिलं पारितोषिक भेटलं, किती रुपये भेटले?
साडेतीन हजार.
तुमचं नाव वगैरे सांगा, गाव वगैरे सर्व काही सांगा.
नाव युवराज विनोद जाधव, रमणवाडी.
हं. हां, तुमचं नाव आहे.
पहिला बक्षीस.
तुम्ही कोण्या कोण्या आणि यात्रेमध्ये जाता वगैरे?
आणि प्रत्येक यात्रा करतात.
प्रत्येक यात्रामध्ये जाता आणि तुम्हाला बक्षीस मारता समजा.
हिमायतनगर, इडू, इस्लापूर, जिथे काही प्रदर्शन असेल तिथं आम्ही सहभाग घेऊ.
बरं बरं या बैलाची जी जोखीमता जे अ, सरकारने जे पहिला अ, नंबर दिला तुमच्या बैलाला, याची जोखीमतासाठी तुम्ही याची जे निगा निगा कशा प्रकारे रा- राखता? हां हां, म्हणजे खाणं.
काय सर, ते निघा म्हणजे कसं, दोन टाइम खुराक, हिरवा चारा आणि त्याला सुरक्षित ठेवणं, धुणं, त्यांना सगळे व्यवस्थित जागेवर या.
हां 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 हम्म. चला, एखादी अ, बिमारी जर ज- आजारी पडला समजा बैल,
हा,
तर बैल जर आजारी पडला, माननीय श्री सोनटके साहेब आमच्या इथले, आता त्यांनी अं,
हां
परोटीला ड्युटी आहेत त्याची,
परोटीला ड्युटी घेतली.
हां
तरी ते संपर्क मग.
फोन जर केलं म्हणजे जवळपास अं, पाच मिनिटं तरी लागतात आमच्याजवळ यांना.
हां हम्म.
फोन जर केला का समजा युवराज विनोद जाधव यांच्या घरातला एक बैल आजारी आहे समजा, तर त्यांनी फक्त पाच मिनिटात येऊन आपल्याला ट्रीटमेंट देतात.
हम्म. हम्म. आणि म्हणजे तुमची जी जोखीमता जी बैलाची आहे समजा, सर- सरकारी बी अधिकारी वर्ग समजा तुम्हाला ताबडतोब सर्व्हिस देते समजा, बरोबर आहे की नाही?
हो.
आणि दुसरी गोष्ट, जे बैलाची जे तुम्ही पाहणी केली, खरोखरच या बैलाची जी पाहणी जी केली, अ, या पाहणीमध्ये प्रत्येक गोष्टी चार टप्प्याची पाहणी केली होती. त्याच्यामध्ये अ, गेचूड आहे का, मार आहे का, किंवा ते खुरं जे आहे समजा, किंवा डोळे म्हणा, शंभूड आहे का, अशा अनेक प्रकारची जी पाहणी तज्ञ तत्वज्ञानी लोकांनी केली होती.
जशी एक जशी एक बाळाची आई काळजी घेते तशीच या बैलाची मी आणि माझ्या दादांनी, माझ्या आजोबांनी काळजी घेतलेली आहे.
त्याच्यामुळं हां हां बरं हां
त्याचा फळ आम्हाला या स्वरूपात मिळालेलं आहे.
हां
तरी आज आम्ही इस्लापूरला, आम्हाला माहीत होतं आपण इस्लापूरला जाणार आहात, म्हणून ही काळजी एका दिवसासाठी नाही, ही रोज वारंवार घेतली जाते.
बरं. हम्म. हम्म.
रात्रीचे बारा वाजो, एक वाजो, दोन वाजो, जेव्हा झोपेतून आपण उठतो ना आपल्या लेकरांना पाहतो, तशी यांना पाहिल्याशिवाय आम्हाला झोप लागत नाही.
बरं.
आमच्या घरातले माननीय सर्व सदस्य, माझी आई, आजोबा, माझी पत्नी, आमच्या वहिनी, सगळ्यांनी मिळून ही काळजी घेतली म्हणून आम्हाला आज हे ईश्वरांनी हे फळ दिलेलं आहे.
हम्म. हम्म. बरं, ठीक आहे.
आणि हा नाद हा नाद जोपासण्यासाठी एक दोन माणसाची नव्हे तर पूर्ण परिवाराची याच्यामध्ये भाग घेणं आवश्यक राहत राहते आणि ते आमच्या परिवारानं हे करून दाखवलेलं आहे.
हां हां हां. चला, आणखी एक विचारायचा आहे तुम्हाला प्रश्न की तुमचा ज्या प्रकारे पहिला नंबर आलेला आहे जनावराचा, आता ज्या लोकांचा फर्स्ट नंबर नाही आला, काही जणांचा नंबरच नाही आला, तर त्यांच्या जे जनावरं जे पाळीव म्हणजे पालन करत होते किंवा त्याची जी निगा राखत नव्हते समजा, त्याला तुम्ही काय संदेश देणार त्यांची?
त्यांना संदेश असे देणार की जनावर हा क्वालिटीचा ठेवा, निगा चांगल्या पद्धतीने करा, त्यांचं संगोपन चांगल्या पद्धतीने करा, वेळोवेळी सोयी करा.
हां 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 हं.
हे आम्हालाच नव्हे तर तुम्हाला सुद्धा भेटू शकतो. हा नाही का सपोज आपण बैल घेतलं आणि समजा किती लाखाचा बैल घेऊ शकतो आपण, पैसे किती टाकू शकतो, पण संगोपन करणं ही एक महत्त्वाची गरज आहे आणि पैसे लावून चालणार नाही, ह्यांची काळजी घेणं वेळोवेळी जमते बघा.
हो. हं. चला, काय हरकत नाही, ठीक आहे, ओके. पशु प्रदूषण आजच्या कार्यक्रमामध्ये पशु विभागीय अधिकारी यांनी जो निकाल दिला हा निकाल अतिशय सत्य, बुद्धिमत्ता, चातुर्यपणा आणि योग्य मार्गाने दिल्यामुळे या चार पाच अधिकाऱ्यांचं कौतुक यात्रेमधील सर्वच नागरिक करू लागलेले आहेत. या यात्रेमध्ये जेव्हा मी मुख्य संपादक म्हणून सोनटके साहेबाला, जोंधळे साहेबाला यांना कशा प्रकारे तुम्ही यांची पारख करणार या संदर्भातही प्रश्न विचारले असता त्यांनी सरळ बुद्धीच्या विचारावर आणि ज्ञानाच्या तत्वावर आणि बैलाची, गाईची असेल, गोऱ्याची असेल किंवा कारोडाची असेल याची पाहणी आम्ही आमच्या तत्वज्ञान बुद्धीनुसार करूनच आम्ही सत्यमार्गाने निकाल देणार. कसल्याही प्रकारे राजकीय बर दबाव, कसल्याही प्रकारे हुकुमशाही या मार्गाचा आम्ही अवलंब करणार नाही अशा स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केल्याच्या नंतर खरोखरच माझं मन गदगद झाल्यामुळे आणि यांच्या शब्दाला वाव सत्यपणाचा भेटल्यामुळे बातमी लावण्यासाठी मी सकसता दाखवली आहे आणि सत्य मार्गानेच आम्ही बातमी लावण्यामध्ये माझा धाडस मी केलेलं आहे. त्यामुळे खरोखरच असे अधिकारी वर्ग हे प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणी राहणं गरजेचं आहे, जेणेकरून सत्याच्या जोरावर जो निकाल जाहीर करतो तिथं जनतेतून आणि त्या यात्रेमधून वावा होतच असते. परंतु कुठे कुठे अज्ञानी किंवा मॅनेजमेंट करणारे हे अधिकारी असल्यामुळे कुठेतरी त्या यात्रेला म्हणा किंवा त्या यात्रेमध्ये म्हणा किंवा शेतकऱ्याची म्हणा किंवा त्या जनावराची सत्य असूनही कुठं वेगळं मोड येत असल्यामुळे खरोखरच यावेळेस आमच्या इस्लापूरचे ग्रामविकास अधिकारी यांनी बाहेरचे अधिकारी वर्ग हे पाहणी करण्यासाठी ठेवल्यामुळे व सरपंच प्रतिनिधी नारायण शिंगारे, उपसरपंच प्रतिनिधी बालाजी दुर्पडे, कमिटीचे अध्यक्ष पाटील भोयर साहेब किंवा सर्वच टीम या पशु प्रदर्शनाच्या मध्ये सहभागी नोंदवली होती. आणि त्यानंतर आमचे वरिष्ठ पत्रकार नारायण दंतलवाड, प्रमोद जाधव, गणेश यमजनवाड या प्रदर्शनामध्ये आम्ही सहभाग नोंदवला होता. त्यामुळे या प्रदर्शनामध्ये आजूबाजूचे कोसमेट म्हणा, होडी म्हणा, शिबदरा, मादापूर, रमणवाडी, सरसम अशा अनेक गावाचे शेतकरी वर्ग आपल्या पशुला घेऊन या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. त्याच्यामुळं खरोखरच यांचा हा सहभाग सहभाग अतिशय मूल्यवान होता आणि जे सत्य आहे ते सत्य आलेलेच आहे. रमणवाडी येथील यांनी पहिलं बक्षीस मारून त्यांनी बैलाविषयी जे प्रेम आहे, गायीविषयी प्रेम आहे, हे त्यांनी आपल्या शब्दामध्ये दाखवून दिलेलं आहे. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा.